नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 22 डिसेंबर 2023, वार शुक्रवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. काही वेळा आपली चूक नसतानाही शांत बसणं योग्य असतं, कारण जोपर्यंत समोरच्याचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याला त्याची चूक लक्षात येत नाही. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. जुन्या वादात एका इसमाची भर दुपारी भर गर्दीत चाकूने सपासप वार करून निर्घृण हत्येची खळबळजनक घटना बडनेरा शहरात घडली. बडनेरा रेल्वे स्टेशन समोर असलेल्या तिरुपती हॉटेलच्या गल्लीत मारहाण करीत रस्त्यावर चाकूने भोसकून मारेकरी पसार झालेत. यात बडनेरा पोलीससह गुन्हे शाखा पोलिसांनी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. यातील 2 आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. यात मृतकसह मारेकरी विरुद्ध अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे.
बडनेरा शहरातील रेल्वे स्थानक समोर असलेल्या तिरुपती हॉटेल समोर एका इसमाची चाकूने गंभीर वार करून निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना 22 डिसेंबरला भर दुपारी घडली. जुनी वस्ती टिळकनगर राहणारा 28 वर्षीय विक्रम पप्पू संगते असे मृतकाचे नाव आहे. मृतक हा दररोज दारू गांजा पिण्यास तिरुपती हॉटेल जवळील गल्लीत यायचा, अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. 22 डिसेंबरला मृतक विक्रम तिरुपती हॉटेल गल्लीत आला असता त्याला दोघांनी बेदम पिटाई करीत चाकूने पोटात, डोक्यावर गंभीर वार करीत रस्त्यावर आणले. तेथे सुद्धा मारहाण करून दोघांनी तेथून पळ काढला. या घटनेची माहिती मिळताच बडनेरा पोलीस निरीक्षक नितीन मगरसह पोलीस ताफासह QRT पथक तात्काळ दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून आरोपीचा तपास करण्यात आला. या ठिकाणी शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राहुल आठवले सुद्धा दाखल होऊन घटनेची माहिती घेतली. नागरिकांची सुद्धा मोठी गर्दी झाली होती. या घटनेत बडनेरा पोलिसांनी बडनेरा राहणारे साहिल मेश्रामसह लौक्या उर्फ लवकेश यांनी मारहाण केल्याची प्राथमिक माहिती मिळताच पोलिसांची एक टीम त्यांच्या शोधात रवाना झाले. मृतक विक्रम हा खाजगी काम करीत होता. तो बकऱ्या पालनचा व्यवसाय करीत असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यात मृतकसह मारेकऱ्याविरुद्ध याआधी अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. जुन्या वादातून हत्या केल्याची सूत्रांकडून माहिती स्पष्ट होत आहे. आता मात्र ते दोघे मारेकरी पोलिसांच्या हाती लागल्यानंतर हत्येची माहिती स्पष्ट होऊ शकते.
कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांच्या 67वी पुण्यतिथीनिमित्त हिंदू स्मशानभूमी येथे श्री बुंदेला धोबी समाज वतीने श्री संत गाडगेबाबा महाराजांच्या मूर्तीचे नूतनीकरण करून साहित्य भेट देण्यात आले. यावेळी येथील कर्मचाऱ्यांचे सत्कार करून गाडगेबाबांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष बैजनाथ बुंदेले, प्रवीण धुडारकर, अशोक धोटे, विनोद धोटे, चेतन बुंदेले, मदन गाजले, प्रवीण शेंद्रे सह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांची 67वी पुण्यतिथीनिमित्त हिंदू स्मशानभूमीला श्री बुंदेला धोबी समाजच्या वतीने श्री संत गाडगे महाराजच्या मूर्तीला नूतनीकरण करून काही महत्त्वाचे वस्तू स्मशानभूमीला भेट देऊन सर्व कर्मचाऱ्यांचे सत्कार करून गाडगेबाबाला श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमाचे अध्यक्ष बैजनाथजी बुंदेले व संचालन प्रवीण धुराटकर यांनी केले. कार्यक्रमाला उपस्थित अशोक धोटे, विनोद धोटे, चेतन बुंदेले, मदन गाजले, प्रवीण शेंद्रे, रामकिसन बुंदेले, ओमप्रकाश बुंदेले, संजय भवरेकर, दिनेश धोटे, राजेश धोटे, महेंद्र किल्लेकर, राजेश बुंदेले, राहुल धोटे, संतोष किल्लेकर, नितीन धोटे, संजय धोटे, पप्पू बुंदेले, दिनेश धुराटे, अजय किल्लेकर, आकाश धुराटकर, रुपेश चंदन उपस्थित होते. हिंदू स्मशानभूमीचे अध्यक्ष अटलजी व सचिव इंगळे यांनी बुंदेला धोबी समाजचा आभार व्यक्त केला आणि सांगितले की असा कार्यक्रम अजूनसुद्धा कोणी केला नाही.
वरुड पोलीस स्टेशन येथील बीटमधून विना रॉयल्टीचा मुरुम व गिट्टीचा ट्रकवर कारवाई न करण्यासाठी दरमहा 25,000 लागणार अशी मागणी केली असता तक्रारकर्ता सिव्हिल इंजिनियरने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली आणि इकडे 25,000 रुपये स्वीकारताना पोलिसांनी सापळा रचून वरुड पोलीस स्टेशन येथील कार्यरत महिला पोलीस कर्मचाऱ्यांसह पोलिसाला ताब्यात घेतल्याने ग्रामीण पोलीस विभागात एकच खळबळ उडाली.
देशासह महाराष्ट्रात आणि अमरावती जिल्ह्यात सुद्धा लाच स्वीकारण्याच्या अनेक घटना घडत आहे आणि यासंबंधित तक्रार झाली तर अनेक कार्यालयातील कर्मचाऱ्यांना लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात ताब्यात घेतले. अशीच धडक कारवाई वरुड येथीलच 2 पोलीस कर्मचाऱ्यांना 25,000ची लाच घेताना अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले. सिव्हिल इंजिनियर असलेल्या तक्रारदाराला 12 डिसेंबरला वरुड पोलीस स्टेशन बीडमधून विना रॉयल्टी मुरुम व MS 27 BX 2058 क्रमांकाच्या गिट्टीच्या ट्रकवर कुठलीही कार्यवाही न करण्यासाठी प्रतिमाह 25,000 रुपये लाचेची मागणी करण्यात आली. लाचेची मागणी वरुड पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार जयश्री लांजेवार यांनी केल्याची लेखी तक्रार अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालयात करण्यात आली. प्राप्त झालेल्या तक्रारीवरून 21 डिसेंबरला सक्षम करण्यात आलेल्या पडताळणीवरून पथकाने वरुड शहरातील जुना आमनेर बस स्टॉप आमनेर जवळ सापळा रचला. या ठिकाणी वरुड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेल्या महिला पोलीस हवालदार सह पोलीस कर्मचारी 33 वर्षीय आरोपी आशिष श्रीकृष्णराव भुंते या दोघांना 25,000 रुपये घेताना ताब्यात घेऊन आरोपीविरुद्ध वरुड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक देवीदास घेवारे, पोलीस उपनिरीक्षक मिलिंदकुमार बहाकार यांच्या आदेशाने तपास अधिकारी पोलीस निरीक्षक शिल्पा भरडे, पोलीस निरीक्षक प्रवीण बारकुटे, पोलीस कर्मचारी विनोद धुळे, शैलेश कडू, चित्रलेखा वानखडे, स्वप्नील क्षीरसागर यांनी केली.
सर्व मद्यपीकरिता खुशखबर आणि आनंदाची बातमी आहे. येणाऱ्या 24, 25 व 31 डिसेंबरला 3 दिवशी सर्व दारूची दुकाने सुरू राहणार आहे. आगामी नाताळ आणि नववर्षाच्या दिवसावर राज्य सरकारने हा मोठा निर्णय घेतल्याने सर्व मद्यपीत आता आनंदाचे वातावरण पसरले आहे. सर्व वाईन शॉप रात्री 1 वाजेपर्यंत तर सर्व बियर बार पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. भेटू एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. अमरावती शहरातील स्वर्गीय हरिभाऊ कलोती यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आझाद हिंद मंडळ बुधवारा भव्य राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत दूरवरून स्पर्धकांनी सहभाग घेऊन उत्कृष्ट सादरीकरण केलेत. या स्पर्धेत राज्यस्तरीय शरीर सौष्ठव म्हणून बहुमान अमरावतीच्या आकाश राजपूत यांनी पटकाविला असून अनेकांनी अनुक्रमे बक्षिसे पटकावलीत. ही स्पर्धा पाहण्यासाठी शेकडो नागरिकांनी येथे गर्दी केली होती.
अमरावती शहरातील बुधवारा येथील आझाद हिंद मंडळ वतीने अमरावतीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गवासी हरिभाऊ कलोती यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत अमरावतीच्या आकाश राजपूतने पटकावला आझाद श्रीचा बहुमान, तर अकोलाच्या सुरेश जडिये ठरला बेस्ट पोझर. यांना अनुक्रमे 31,000 रुपये रोख, 11,000 रुपये रोख व आकर्षक ट्रॉफी देऊन तसेच मानाचा बेल्ट गौरवण्यात आले. तत्पूर्वी या स्पर्धेचे उद्घाटन आमदार प्रवीण पोटे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी आमदार प्रवीण पोटे यांनी व्यायामाला चालना देणाऱ्या व शरीर सुदृढ राहणाऱ्या स्पर्धेचे आयोजन सतत 32 वर्षापासून मंडळ करीत आहे, याबद्दल मंडळाचे कौतुक केले.
हरिभाऊ कलोती यांना स्मृतीला सुद्धा अभिवादन करतो. अनेक वर्षापासून या स्पर्धा चालू आहे. आज विलास भाऊंचं आपण सगळ्यांनी ऐकलंच की अशीच निरंतर स्पर्धा चालत राहिली पाहिजे. आता 23 वर्ष झाले, 24व्या वर्षात, 25व्या वर्षात तर सातत्याने असं चालत राहावं. जेव्हापासूनही या ठिकाणी आझाद हिंद मंडळ स्थापन झालं, त्याला भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या पासून आधीपासून याची स्थापना झाली, असंच निरंतर चालू राहावं एवढीच मी शुभेच्छा देतो. सगळ्या स्पर्धकांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. विलास भाऊ, असंच आपलं प्रेम असू द्यावं. या पूर्ण आपल्या मंडळाचं प्रेम, आपल्या इकडल्या सगळ्या लोकांचं प्रेम असंच असू द्यावं. आम्ही आपल्या सोबत आहे. पक्ष जरी कोणता असला तरी आपण एक सोबतच आहे, हे महत्वाची गोष्ट आहे. धन्यवाद.
यानंतर स्पर्धेला सुरुवात करण्यात आल्यानंतर अनेकांनी शरीर सौष्ठव बाबत उत्कृष्ट सादरीकरण केले. स्पर्धा एकूण 7 गटात आयोजित केली असता पहिला गट 60 ते 65 मध्ये शिवाजी वाकोडे, जमाल अन्सारी, दत्ता सावरकर, सोहेल खान, सूरज तिवाडे यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ व पाचवा क्रमांक पटकावला. तर दुसरा गट 60 ते 65 किलो यामध्ये मोहम्मद शहजाद, शेख सलीम, शिवकुमार चव्हाण, सौरभ गणवीर व दीपक धानोरकर यांनी अनुक्रमे 1 ते 5 क्रमांक प्राप्त केले. तर तिसरा गट 65 ते 70 किलो यामध्ये सय्यद मोईद्दीन, प्रीतम साहू, योगेश विश्वकर्मा, इरफान खान व राजा इवनाते यांनी अनुक्रमे 1 ते 5 क्रमांक पटकावले. चौथा गट 70 ते 75 किलो यामध्ये मोहम्मद आवेश, अब्दुल फारूक, साकिब खान व ओम यांनी 1 ते 5 क्रमांक पटकावले. पाचवा गट 75 किलो ते 80 किलो यामध्ये योगेश शेंडे, राहुल सरोदे, सर्वेश जडिये, रवींद्र कुंभरे व बॉडी साहू यांनी 1 ते 5 क्रमांक पटकावले. सहावा गट 80 किलोच्या वर यामध्ये आकाश राजपूत, मोहम्मद तन्वीर, सर्वेश साहू, आकाश साहू व तोसिफ खान यांनी 1 ते 5 क्रमांक पटकावले. सातवा मास्टर गट या गटात नरेश पोकळे, श्रीकांत आडे, सय्यद मोहम्मद, संतोष बंधाते व हरीश जटिये यांनी अनुक्रमे 1 ते 5 क्रमांक पटकावले. सर्व गटातील प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ व पाचवे स्थान प्राप्त करणाऱ्या खेळाडूंना अनुक्रमे 10,000 रुपये, 8,000 रुपये, 6,000 रुपये, 4,000 रुपये व 2,000 रुपये रोख व आकर्षक ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेला माजी राज्यमंत्री डॉक्टर अनिल देशमुख, आमदार बळवंत वानखडे, माजी महापौर मिलिंद चिमोटे, काँग्रेस शहर अध्यक्ष बबलू शेखावत, माजी नगरसेवक दिनेश बूब, काँग्रेस प्रदेश पदाधिकारी भैया पवार, डॉक्टर अंजली ठाकरे, सुनील खराटे, पोलीस निरीक्षक टाले यांनी भेट देऊन खेळाडूंचा उत्साह वाढवला. याप्रसंगी मिस इंडिया प्रीती अरोरा, नवी दिल्ली यांनी आपल्या शरीर सौष्ठव या खेळाचे प्रात्यक्षिक सादर केले.
कुछ करिए, कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए, कुछ करिए, कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए। ओ कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए, तू बेतरिए या मरिए।
बक्षीस वितरण सोहळा मंडळाचे उपाध्यक्ष माजी खासदार अनंत गुढे, माजी महापौर विलास इंगोले, नंदू गुबडे, दिलीप दाभाडे, डॉक्टर किशोर फुले, दिलीप कलोती, ज्ञानेश्वर हिवसे, भूषण पुसतकर, सुरेश रतावा, गजू राजगुरे, अनिकेत ढेंगले, प्रमोद इंगोले, रफिकभाई किशोर कलोती व विदर्भ बॉडी बिल्डर असोसिएशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेचा शहरातील शेकडो नागरिकांनी आनंद घेतला.
कर्मयोगी संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे पुन्हा यावर्षी सुद्धा पणज नगरीत 13 डिसेंबर ते 20 डिसेंबर दरम्यान संगीतमय भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. सप्ताह कार्यक्रमात भजन, पूजन, कीर्तन, हरिपाठ, व्यसनमुक्ती, स्वच्छता अभियानासह भारूड सादरीकरण करण्यात आले. यावेळी बालविद्या संस्कार भजन मंडळातील चिमुकल्यांनी दिंडीत सहभाग घेऊन डोळ्याचे पारणे फेडणारे विशेष टाळ मृदुंगांच्या तालात सहभाग घेतला. समारोपीय कार्यक्रमात हजारो भाविकांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला.
पणज नगरीत संत गाडगेबाबा मंदिरात दरवर्षी सालाबादप्रमाणे निष्काम कर्मयोगी भारताला स्वच्छतेचा संदेश देणारे श्री संत गाडगेबाबा यांच्या 67व्या पुण्यतिथी निमित्ताने 13 डिसेंबर ते 20 डिसेंबर 2023 पर्यंत संगीतमय श्रीमद भागवत सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन होते. सप्ताहात भागवताचार्य हरिभक्त पारायण किशोर कासोदेकर, ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण वाचक हरिभक्त पारायण प्रशांत तायडे संग्रामपूर यांच्या मधुरवाणीतून सप्ताह पार पडला. भजन, पूजन, कीर्तन, हरिपाठ, व्यसनमुक्तीवर विशेष कार्यक्रम, स्वच्छता अभियान, भारूड अशा प्रकारे विविध धार्मिक या कार्यक्रमामध्ये हरिभक्त पारायण पांडुरंग लाजूरकर आळंदी देवाची व पणजकर शुभम देशमुख खामगाव, प्रशांत तायडे संग्रामपूर, किशोर ज्ञानेश्वरी शेटे वरुड, विनोदाचार्य राजेंद्र वक्ते पाडोदी, ज्ञानेश्वर गई बुलढाणा, संभाजी मेहुनकर उस्मानाबाद आणि मृदुंगाचार्य वैभव अवसार पणज, गणेश काकड आळंदीकर, माऊली मुंडे गोलई, अनंत दुगाने आळंदीकर. सर्व कार्यक्रमाचे नेतृत्व हरिभक्त पारायण पांडुरंग लाजूरकर यांनी केले. कार्यक्रमाच्या सांगता दिनी 20 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता सर्व पणज नगरीतून टाळ मृदुंगाच्या आणि गोपाला गोपाला देवकीनंदन गोपालाच्या जयघोषणेने भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये गावात ठिकठिकाणी महिलांनी गावातून मुख्य रोडवर ग्रामसफाई करून रांगोळ्या टाकल्या होत्या. यावेळी पणजसह परिसरातील भजन मंडळ यांच्या मिरवणुकी विशेष पोशाख, विविध प्रकारचे पथनाट्य, भारुडे, आकर्षक देखावे, बालविद्या संस्कार भजन मंडळाच्या चिमुकल्यांनी गावकऱ्यांच्या दिंडीमध्ये डोळ्याचे पारणे फेडणारे विशेष टाळ मृदुंगाच्या तालासुरात पावल्या खेळल्या. मिरवणूकनंतर लगेच संभाजी मेहुनकर उस्मानाबाद काल्याचे कीर्तन संपन्न झाले.
राधे दरवाजा उघड, दार उघड बये, दार उघड. राधा माता घाबरली, राधेची फ्यूजच उडाली, आता काय करावं? राधा माता कृष्णा म्हणाले, कृष्णा अरे माझी लाज रखो मेरी प्रभूजी, लाज रखो मेरी. देवा, माझी लाज तुमच्या हातामध्ये, नाहीतर फारकत शिवाय पर्याय नाही. लवकरात लवकर माझी लाज राखा, लहान व्हा. देव म्हणाले, राधे, तुमच्या गावामध्ये गोकुळामध्ये मुलं लहानाची मोठी होतात का मोठ्याची लहान होते? हा, तुमच्या पणजमध्ये कसं काय?
कीर्तनानंतर कीर्तनकार टाळकरी व गावामधील तसेच परिसरामध्ये कार्यक्रमाला योगदान सहकार्य देणाऱ्या सर्वांचे मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. हजारो भाविकांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतला. पणज येथील आशा व गुलाबराव शेंडे यांनी महाप्रसाद अन्नदान निधी दिली. श्री संत गाडगेबाबा भागवत समिती व समस्त गावकरी मंडळांचे विशेष सहकार्य लाभले.
अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील खोलापूर येथे श्री पंछी महाराज देवस्थान येथे पुण्यतिथी महोत्सव निमित्ताने संगीतमय भागवत कथेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हरिभक्त पारायण सुजित देशमुख महाराज यांच्या मधुर वाणीतून भागवत कीर्तन करण्यात आले. तसेच देवस्थानाच्या वतीने महाप्रसाद कार्यक्रम घेण्यात आला. महोत्सवास मोठ्या संख्येने परिसरातील भाविक उपस्थित होते.
परंपरा कायम आहे आणि आता हा भागवत सप्ताह 30वं वर्ष आहे भागवत सप्त्याचं. हे मोठ्या संख्येने लोक भागवत सप्ताह आनंदात साजरा करते आणि पुन्हा 7 दिवस वगैरे हरिपाठ, कीर्तन, काकडा आरती रोज होते आणि शेवटी जो महाप्रसाद आहे या महाप्रसादाला मोठ्या संख्येने लोक गावातले, आजूबाजूचे खेड्यापाड्याचे लोक सर्व येऊन या आनंदाचा म्हणजे सुवर्ण महोत्सवाचा चांगला फायदा घेऊन घेते. सुवर्ण महोत्सव म्हणजे पूर्वी श्री संत पंची महाराज संस्थान, कोल्हापूर.
अचलपूर तालुक्यातील खेलदेव माळी या गावांमधील मुख्य रस्त्याचे बांधकाम करण्यासाठी ऋषिकेश बारबदे यांचे मागील 2 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. यामध्ये आतापर्यंत प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. अचलपूर ग्रामपंचायतवर अचलपूर मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांची सत्ता असून येथे सरपंच, उपसरपंच हे प्रहारचे असून सुद्धा आजपर्यंत येथे रस्त्याचे बांधकाम झाले नाही. पावसाळ्यामध्ये या रस्त्यावर दररोज 3 ते 4 हजार लोकांची वर्दळ असते, परंतु या रस्त्याची दुरावस्था झाल्याने ऋषिकेश बारबदे यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे.
खेलदेव माडीमध्ये आपण जे
अन्नत्याग आंदोलन करत आहेत, बेमुदत अन्नत्याग आपण केला आहे, काय आपल्या मागण्या आहेत?
मागण्या अशा आहेत की रुक्मिणी नगर देवमाडी व राजेश्वर नगर देवमाडी हे दोन रस्ते मुख्य रस्ते असून जवळपास 10 ते 15 वर्षापूर्वी या रस्त्यांचं बांधकाम झालं होतं. तेव्हा 20 वर्ष झाले, 15 वर्ष झाले की प्रहारची या ठिकाणी सत्ता आहे ग्रामपंचायतला. स्थानिक आमदार पण त्याच पक्षाचे आहेत, प्रहार जनशक्ती पक्षाचे. सन्माननीय आमदारांना विनंती आहे की या दोन्ही रस्त्याचं लवकर बांधकाम करण्यात यावं, जेणेकरून 1000, 2, 3, 3 हजार लोक जे रोज येणं जाणं करतात यांना त्रास होणार नाही. आणि हा रस्ता जिथपर्यंत होणार नाही तिथपर्यंत माझं हे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरूच राहील.
किती रोज किती वर्दळ असते इथं आणि काय स्थिती असते पावसाळ्यात?
पावसाळ्याची स्थिती एवढी गंभीर असते की जवळपास इथं जर कोणी पोहाले जरी आलं ना तर इथं पोहणं होऊन जाते, पण मुरूम टाकून आणि सध्या तेवढं तात्पुरतं काम करून हे लोक सगळं काम करून घेतात. आता म्हणत आहेत की सँक्शन झाले, रस्ते येणार आहेत. माझं म्हणणं एवढंच आहे, सँक्शन झाले ठीक आहे, पण जिथपर्यंत तुम्ही काम लावत नाही तिथपर्यंत मला इथून उठायचं नाही आहे. शेवटी देवमाळीच्या जनतेच्या हितासाठी मी स्वतः उपोषणाला बसलो.
वातावरणात कमालीचा बदल जाणवत असून थंडीच्या प्रमाणात कमालीची वाढ झाल्याचे दिसून येत आहे. यात अमरावती जिल्ह्यात 22 डिसेंबरला दिवसाचे वातावरण कमाल तापमान 29.5 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 10.7 अंश सेल्सिअस असल्याची माहिती श्री शिवाजी कृषी महाविद्यालयाकडून प्राप्त झाली आहे. तर भारतीय हवामान विभाग वतीने अमरावती जिल्ह्याचे वातावरण कमाल तापमान 28.5 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 12.6 अंश सेल्सिअस असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. पुढील 4-5 दिवसात विदर्भात किमान तापमान 2 अंश सेल्सिअस वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासोबतच 31 डिसेंबरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता नाही असे सुद्धा श्री शिवाजी कृषी महाविद्यालय येथील प्राध्यापक अनिल बंड यांनी स्पष्ट केले आहे. जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर बघू शकता. यामध्ये GTPL 73, Fastway 256, city cable channel 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र यावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.